SANGLI मधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचा सरकारला इशारा. जरांगे यांच्या आंदोलनाला बळी पडून वेगळा निर्णय घ्यायला तर सर्व आमदार पाडायची ताकद ओबीसींच्यात आहे. आम्ही सरकारचे आमदार पाडूच, पण आमचे आमदारही निवडून आणू आणि सत्ताही स्थापन करू. ओबीसी आरक्षणासाठी आता रस्त्यावरची लढाई, प्रकाश शेंडगे यांचा सरकारला इशारा. 1 ऑगस्ट रोजी SANGLI त होणार ओबीसी समाजाचा आरक्षण मागणीचा एल्गार मेळावा. ओबीसी आरक्षणावरून ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलाय. सरकारने जर जरांगे यांच्या आंदोलनाला बळी पडून काही वेगळा निर्णय घेतला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारचे सर्व आमदार पाडण्याची ताकद ओबीसींच्यात आहे. आम्ही तुमचे आमदार पाडूच, पण आमचेही आमदार निवडून आणू आणि सत्ताही स्थापन करू, असा इशारा प्रकाश शेंडगे यांनी दिलेला आहे. ओबीसी आरक्षणासाठी आता रस्त्यावरची लढाई सुरू करत असल्याचं सांगत प्रकाश शेंडगे यांनी सरकारला इशारा दिलाय. 11 ऑगस्ट रोजी SANGLI त ओबीसी समाजाचा आरक्षण मागणीचा एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यास 1 लाख समाजबांधव सहभागी होतील असं प्रकाश शेंडगे यांनी सांगितलेलं आहे.
हे पहा, असं आहे की या राज्यामध्ये शेवटी मतदान जे आहे ते कुणाचं जास्त आहे. आता ही मराठा विरुद्ध ओबीसी हा लढा जो आहे तो निश्चित झालेला आहे. आता पुढची ओबीसीची पुढची जी विधानसभा जी आहे ती मराठा वर्सेस ओबीसी असंच होणार आहे. आता पक्षाच्या पलीकडे ही लढाई गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये संख्याबळ जे आहे ते ओबीसींच्याकडे बाजून आहे आणि म्हणून ही लढाई जी आहे ही लढाई आम्ही नक्की जिंकू. जर आमचे उमेदवार आम्ही उभा करण्याचे पाहिलं तर आम्ही उभासुद्धा करू आणि ते निवडूनसुद्धा आणू आणि सत्ता आणण्याचं सुद्धा जे आहे सत्ता आणायलासुद्धा ओबीसी समाज मागे पुढे पाहणार नाही, कारण शेवटी आमच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे त्यांचं भविष्य जे आहे जर उद्ध्वस्त होणार असेल तर या महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा स्वस्थ बसणार नाही.
आमदार पाडायची ताकद आहे तुमच्या समाजावर.
100% आमदार पाडायची ताकद ही फक्त ओबीसीमध्येच आहे, इतर कुणीही करू शकत नाही. कारण ओबीसी सोबत या ठिकाणी मुस्लिम ओबीसी आहे, दलितसुद्धा जो आहे तो त्या ठिकाणी ह्या सगळ्या सगळ्या ज्यामध्ये दलितांनासुद्धा मोठा फसका बसणार आहे. आदिवासींनीसुद्धा यापूर्वीच विरोध केलेला आहे की त्यांनी सांगितले की हा घातक जो आहे, हा GR जो आहे हा आदिवासींनासुद्धा घातक आहे. त्यांचे झिरवळ साहेब स्वतः त्या ठिकाणी उपस्थित, त्यांनी विरोध केलेला आहे. त्यामुळं आदिवासींचा विरोध सगळ्या सोयऱ्या GRला आहे, दलितांचा विरोध सगळ्या सोयऱ्याला आहे, ओबीसींचा विरोध आहे, मुस्लिमांचा विरोध आहे. मग राहिलं कोण शिल्लक? आणि जर हे सगळे समाज घटक एकत्र झाले तर या ओबीसीच्या भूमिका घेणाऱ्याचा फडशा या ठिकाणी राज्यामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही.
नाही, धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा जरांगेंचं विधान येत आहे.
हे पहा, जरांगे म्हणतात की धनगर समाजाला STचं आरक्षण जे आहे ते ते मिळवून देतील म्हणून, पण धनगर समाजाचं आरक्षणाचं आरक्षण 75 वर्ष लढा सुरू आहे ना. आता पण पंतप्रधान आले, दोन दोन पंतप्रधान या ठिकाणी येऊन या ठिकाणी धनगर समाजाला STचं आरक्षणाचा त्यांनी शब्द दिला, ढोल वाजवला, घोंगडं आमच्या हातात घेतलं, पण कुणालाही शक्य झालेलं नाही ते. आता जरांगे हे धनगर समाजाला ST आरक्षणाचं गाजर दाखवत असतील तर आम्हाला काय, आम्ही काय मूर्ख आहोत का? धनगर समाज कळत नाही का? या ठिकाणी धनगर समाज आत्ता आमच्या या ठिकाणी नंदाताई खोत ही महापौर झाली, कशामुळे झाली? या ओबीसीच्या आरक्षणामुळे झालेली आहे. त्या ठिकाणी वाक्षताई महापौर सोलापूर झाली, ते कशामुळे झाली? तर त्या ओबीसी आरक्षणामुळे झालं आहे, ओबीसीच्या राजकीय आरक्षणामुळे झालेलं आहे. त्या ठिकाणी दत्तामामा भरणे असतील, त्या ठिकाणी अनेक आमचे नेते मंडळी जे आहेत, जे या ठिकाणी राजकीय प्रवास त्यांचा सुरू झाला तर ओबीसी आरक्षण सुरू झालेलं आहे. आणि हे ओबीसी आरक्षण जे आहे, जर एकदा मराठ्यांना दिलं गेलं तर आणि मराठे घुसले तर एकही जागा, एकही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्या ठिकाणी नगरसेवक हे धनगर समाजाचा होणार नाही. आणि धनगर समाज UPSC असतील, MPSC असतील, त्या ठिकाणी धनगर समाज आता मुलं जी त्या ठिकाणी होत आहेत, त्या ठिकाणी शिक्षणाच्या जागा एकीकडं धनगर समाजाला पुतळा मावशीचं प्रेम देत आहेत आणि दुसरीकडे त्यांचे समर्थक जे आहेत ते बाळासाहेब सराटे, ते मात्र हायकोर्टमध्ये धनगर समाजाचा हे NTचं आरक्षण जे आहे त्याला चॅलेंज करतात. म्हणजे ही दुटप्पी भूमिका आहे. त्यामुळे धनगर समाजानं सावध असलं गेलं पाहिजे. आपलं जोपर्यंत STचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला हे NTचं आरक्षण जे शिवाजी बापू शेंडगेंनी 3.5% जर ताट आपल्याला वाढून गेलं आहे ते आपल्याला सांभाळणं, त्याचं संरक्षण करणं हे प्रत्येक धनगर समाज बांधवाचं कर्तव्यच आहे.
नाही, पण अशा पद्धतीने
पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की ओबीसी समाजाचं गेले आम्ही 5 ते 6 वर्ष झालं काम करतो आहे, पण कधी नव्हे ते एवढा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज उत्साह दिसतो आहे. आणि या पश्चिम महाराष्ट्रातला मला वाटतं पहिला महाएल्गार मेळावा आज SANGLI मध्ये होतो आहे, 11 ऑगस्टला होतो आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं मी सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही विचार करा, ज्या पश्चिम महाराष्ट्रात कधी ओबीसी जो जागा नव्हता त्या पश्चिम महाराष्ट्रात आज ओबीसी एल्गार मेळावा होतो आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्हाला भाग पडला असेल की तुम्ही जर आमच्या बाबतीत जर चुकीचा निर्णय घेणार असाल तर तुम्ही 2024 साली सत्तेत राहणार नाही. ही ग्वाही तुम्हाला आम्ही ह्या ओबीसीच्या मेळाव्याने देणार आहोत. आणि ह्या ओबीसीच्या मेळाव्याला आम्ही आमच्या SANGLI जिल्ह्यातील आमची बहुजन ओबीसी परिषद जी आहे वडेट्टीवार साहेबांची, त्या साहेबांची संघटना आज ह्या प्रकाश अण्णांच्या बरोबर आम्ही ताकदीने यांच्याबरोबर उभा आहोत. समाजातले आमचे सगळे घटक आज तुमच्याबरोबर आम्ही उपस्थित आहोत. आणि हे सगळे घटक घेऊन आम्ही आज येणाऱ्या 11 तारखेला फार मोठा ओबीसीचा मेळावा इथं करतोय. आणि हा सरकारला आम्ही एक प्रकारचा इशारा बी देतोय की तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आमच्या नादाला तुम्ही लागला तर तुमचा नाद आम्ही बाद केल्याशिवाय राहणार नाही. एवढे
कोण कोण या मेळाव्याला असणार आहे, कशा पद्धतीचा मेळावा होईल?
ह्या आजच्या 11 ऑगस्टच्या कार्यक्रमाला नामदार छगन भुजबळ साहेब, विजयजी वडेट्टीवार साहेब, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे साहेब आणि ओबीसी चळवळीतले बरेच जे प्रत्येक समाजातले जे मोठे मोठे नेते आहेत हे सर्व नेते ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यात पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, या सर्वांना आम्ही निमंत्रण दिलं आहे आणि सर्व मंडळी एका व्यासपीठावर 100% त्या दिवशी येतील अशी आशा व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.